औदुंबचितन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. जय जयासी सिद्धमुनी, तू तारक भवानी, सुधारस आमच्या आश्रमनी पूर्ण केला दातार. शिष्यवचन ऐकून संतोषले सिद्धमुनी, सांगत असे विस्तारुनी, ऐका श्रोते एकचित्त. बिल्लेवडी स्नान महिमा निरोपिली अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एकचित्त. कंची तत्काळ त्या स्नानी श्रीगुरु होते गोमिनी, प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परेसा. वरुणा संगम असे ख्यात, दक्षिण वारसनी म्हणत, श्रीगुरु आले अवलोकित भक्तनुग्रह करायला. पुढे कृष्णा तटकात श्रीगुरु तीर्थ पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादश. कुरवरपुर ग्राम गहन, कुरुक्षेत्र तोच जाण, पंचगंगा कृष्णा संगम अहोत्तम परेसा. कृष्णक्षेत्री तितके पुण्य त्याहून अधिक असे जाण, तीर्थहस्ती अगमय म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदीतीरी प्रख्यात असे पूर्णांतर, पाच नामे आहेत थोर, सांगेन ऐका एकचित्त. शिवभद्रा भोगवती, कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती, महापातके सहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णाची संगा, प्रयागहून ते असे सांगा, संगम स्नान मनोहर. अमरपूर म्हणजे ग्राम, स्नान असे अनुपमेय, जैसे प्रयाग संगम तैसे स्नान मनोहर. वृक्ष असे औदुंबर, प्रत्यक्ष जाण कल्पतरू, देवासे अमरेश्वर तया संगम थोरी. अमरेश्वर सानिधानी वसती 64 योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रत्येक असे परेसा. अमरेश्वर लिंग बर्वे त्याची वंदुनी स्वभावे, पूजिती करण अमर व्हावे, विश्वनाथ तोच जाण. प्रयागी करिता माघ स्नान, जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाहून एक स्नान परेसा. उत्तर दक्षिण असे देखा, वाही कृष्णा पश्चिमुखा, शुक्लतीर्थ नाम ऐका, ब्रह्महत पापे जाती. औदुंबर साधनी देसी, तीन तीर्थ परेसी, एकानंतर एक अधिकेसी, तीर्थ असती मनोहर. कृष्णावेणी नदी दोन्ही, पंचगंगा मिळोनी, सप्तनदी संगम सगुनी, काय सांगू महिमा त्याची. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू, गोम्य होऊनी अगोचरू, राहिले श्रीगुरु तया स्नानी. भक्तजनतार्थ होणार तीर्थ असे ख्यात, राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट झाले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करायला प्रतिदिनी, अमरापूर ग्रामी जाते श्री गुरु परेसा.
तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक, त्याची भार्या पतिसेवा पतिवृद्ध शिरोमणी. सुशील असे ब्राह्मण शुक्षभिक्षा करुणी आपण, कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे वेल उन्नीत, शेंगा निघती नित्य वाहता, त्याने उदर मुक्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी सरून मिळे परेसी, शेंगा ते सांगून हरसी, दिवस क्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दारिद्री याचकृती उदरभरी, पंचमहायज्ञकुसुरी अतिथी पूजा भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी, नेले विप्र भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुमूर्तीसी पूजा करीत तो षोडशी, घेवडा शेंगे बहुअंशी केला होते पर्णशाखा नैवेद्य. भिक्षा करुणी ब्राह्मणासी अशाशीत गुरु संतोषती, गेले तुझे दारिद्र्य दोषी म्हणून निघती त्यावेळी. तया विप्राच्या गृहात जो का होत वेल उन्नत, घेवडा नामे विकांत अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्रीगुरुमूर्ती छेदती तत्काळ, टाकून देती समूळ गेले आपण संगमासी. विप्रवनिता त्यावेळी दुःख करी पुत्र सकळी, म्हणती पाहो दिव्यबळी कैसे देव केले आम्हा. आम्ही तया पती यतीश्वरासी काय उपद्रव्य केले त्यासी, आमचा ग्रास छेदुनी कैसी टाकून दिला भूमीवरी. ऐसे परी तो नारी दुःख करी नाना परी, पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारंभ प्रमाणात. म्हणे श्रीशी त्यावेळी जे जे होणार त्या काळी, निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्वजान. पूर्वजन्मीचे निक्षेपण कृत आणि दुष्कृत जाण, आपले आपणासी भोगणे पुढील वरील काय बोल. आपला देव असते उन पुढील बोली मूर्खपणे, जे पेरिले तेच बक्षीन कवना परी बोल सांगे. बोल ठेविता यतीश्वरासी आपले आचरण विचारासी, ग्राम हरितिली मनसीसी अविद्या सागरी बुडवणी. तो तारक अम्मासी म्हणून आला भिक्षेसी, नेले आमचे दारिद्र्य दोषी तोच तारिले अमुती. तया वेलाचे मूळ थोरी जेगा होते आमच्या दारी, काढून म्हणती द्विजवरी खनिता झाला त्यावेळी. काढिता वेल मुळासी लादली कुंभ निदेसी, आनंद झाला बहुवंशी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर अम्मा प्रसन्न झाले, म्हणून हा वेल छेदिले निदान लादले अम्मासी. नर नव्हे तो यज्ञेश्वर होईल ईश्वरी अवतार, आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला जाऊ दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुअंशी, व्रतता सांगती तयासी त्यावेळी परेसा.
श्री गुरु म्हणती तयासी, तुम्ही न सांगे कौनासी, प्रकट करीती अम्हासी, नसेल लक्ष्मी तुमच्या घरी. ऐसा परी त्या द्विजासी सांगे श्री गुरु परेसी, अखंड लक्ष्मी तुमच्या वंशी, पुत्रपौत्री नांदला. ऐसा वर लादुनी गेल्या वनिता तो ब्राह्मण, श्री गुरुकृपा ऐसी जाण, दर्शन मात्र देन हर. सिद्धे म्हणे नामधारकासी, श्री गुरु महिमा असे ऐसी, बजवावे तुम्ही मनमानसी, कामधेनू तुझ्या घरी. इति श्री गुरुचरित्रं परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती उपाख्यानं सिद्धनामधारकं संवादे अमरपूर महिमानं द्विजदेनहरणं अष्टादशमाध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय प्रमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.